सर्वांना दंडवत प्रणाम. आज आपण आपल्या धर्मामध्ये लोकांमध्ये जे समज, गैरसमज किंवा अज्ञान किंवा अंधश्रद्धा आहे याबद्दल थोडीफार चर्चा करूया. मी यापूर्वी बरेच व्हिडिओ अपलोड केले, त्यामध्ये बऱ्याच लोकांचे कमेंट्स होते, काही प्रश्न पण विचारले गेले त्यामध्ये. ॲक्च्युली आपण जर तसा विचार केला, महानुभाव पंथाचा जर अभ्यास केला तर बऱ्यापैकी खूप सारे आपल्याकडे पुस्तकं अवेलेबल आहे. आपण चक्रधर स्वामीबद्दल वाचू म्हटलं तरी भरपूर मार्केटमध्ये भरपूर प्रकारचं वाचण्यायोग्य पुस्तकं अवेलेबल आहे. परंतु आपण हा धर्म समजून कसा घ्यायचा, हा धर्म समजून तो अंगीकाराचा कसा, त्यामध्ये आपण जर एखादी बाहेरची व्यक्ती, उपदेशी मंडळी असो किंवा इतर दुसऱ्या पंथातील दुसऱ्या धर्मातील, ते जेव्हा विचारतात आपल्याला की महानुभाव पंथ म्हणजे नेमकं काय, तुम्ही जे करता ते नेमकं काय आम्हाला समजून सांगा बरं का. तर त्यावेळेस आपला जो उपदेशी मंडळी आहे किंवा जो कोणी महानुभाव पंथ धर्म स्वीकारलेला आहे त्यांना थोडं सांगताना अडचण जाते किंवा स्पष्टपणे धर्माबद्दल सांगू शकत नाही. कारण त्याचं कारण या धर्माबद्दल त्या व्यक्तीला पुरेशी माहिती नसते, ज्ञान नसते, वाचन नसते, कुठंतरी कोणाकडून ऐकलेलं नसतं, तसा प्रयत्न पण केला नसतो. एक उपदेश घेतला, परंपरेनुसार कोणी असतात, ज्याच्या घरी वडिलोपार्जित कोणी उपदेशी असेल ते मंडळी तसंच एक आपल्या वडिलोपार्जित नियमाप्रमाणे ते जसे फॉलो करत होते, ज्याप्रमाणे कृती करत होते त्याप्रमाणे आपण तशी देवपूजा करणे, अगरबत्ती लावणे, उपहार दाखवणे, विडा करणे, स्थान दर्शन करणे, आपल्या घरी जर कोणी संत महात्मे आले तर त्यांची पूजा करणे, हे परंपरेनुसार आपण करत आलेलो आहोत. किंवा नव्याने कोणी व्यक्ती जर धर्मामध्ये आला, त्याने जर उपदेश घेतला, तो पण एक तात्पुरतंच तेवढ्यापुरतं जे आपली सुरुवातीची जी विधी आहे, एक ओझरती नजर म्हणण्यापेक्षा एक जे दिसतं डोळ्यानं तेवढंच करतात, पण तो खोलात शिरत नाही, त्याबाबत अभ्यास पण करत नाही, जाणून घेण्याचा पण प्रयत्न करत नाही आणि इच्छाशक्ती पण दिसत नाही. तर लोकांना जेव्हा आपण सांगतो महानुभाव पंथाबद्दल, तर त्यांनी जे विचारलेला प्रश्न आहे त्याचा आपण उत्तर नीटपणे देऊ शकत नाही. ते लोक म्हणतात नेमकं बाबा यांना कळतच नाही आहे, नेमकं करत काय आहे यांचं यांनाच कळत नाही आहे. महानुभाव पंथ म्हणजे काय नीट सांगत पण नाही व्यवस्थित, काय करतो हे पण कळत नाही, भविष्यात काय करणार हे पण सांगता येत नाही. नको बाबा यांच्या नादी लागलेलंच बरं नको, बरं का. परंतु आपण जर त्यांना नीट समजून सांगितलं, आपल्याला जर अभ्यास असला महानुभाव पंथाबद्दल, तर आपण त्या व्यक्तीला तसं कन्व्हिन्स करू किंवा तसं आपण स्पष्टीकरण देऊन सांगू शकतो का नेमका महानुभाव पंथ म्हणजे काय आहे. 850 वर्षापूर्वी चक्रधर स्वामी जो आपला धर्म स्थापन केला आहे त्याचा उद्देश काय होता, हेतू काय होता, त्यांनी ते स्वतः कसे वागत होते, त्यांनी जे कृतिशील त्यांच्या वागण्यामधून लोकांना जो संदेश दिला तो जनसामान्य माणसापर्यंत कसा पोहोचवला, ते स्वतः कसे वागत होते, याबद्दल त्यांनी स्वतः तसं कृतिशील वागून लोकांना सांगितलेलं आहे का आपण जीवनामध्ये कसं वागायला पाहिजे. कसं आहे, जन्म आणि मृत्यू हे तर अटळ आहे, याला कोणी रोखू शकत नाही. इव्हन चक्रधर स्वामीसोबत भांडारेकर 16 वर्षे होते, त्यांना सुद्धा मृत्यू आला. चक्रधर तत्कालीन कालावधीत चक्रधर स्वामीसोबत जे काही भक्त मंडळी होते त्या सर्वांनाच मृत्यू आला ना. मृत्यू तर अटळच आहे, मृत्यू आपल्याला पण येणार, यात काही शंका नाही, तीळ मात्र शंका नाही. मग आपल्याला जर ईश्वर मिळाला किंवा ईश्वर प्राप्तीसाठी आपण जे प्रयत्न केले, ईश्वर प्राप्तीसाठी जे उपासना केली, पूजा केली, जे आपण तसं वागण्याचा प्रयत्न केला, तरी पण आपल्याला मृत्यू येणार नाही असं नाही, मृत्यू तरी येणारच आहे. पण मृत्यू येईपर्यंत जे आपण जीवन जगणार आहोत, जे दैनंदिन जीवन जगत असतो किंवा जन्मापासून तर मृत्यूपर्यंत जो मधला भाग आहे त्याला जीवन म्हणतात, हे कशा पद्धतीने जगायचं, जीवनात दुःखमय जीवन जगायचं की आनंदमय जीवन जगायचं, शिस्तीने जगायचं की एक सवय लागली म्हणून जगायचं, याबाबतचा सगळा उलगडा चक्रधर स्वामींनी आपल्या कृतीतून करून दाखवलेला आहे. आपल्या ग्रंथ लीळाचरित्र ग्रंथामध्ये आहे, तुम्ही जर वचनं वाचले तर वचनामध्ये आहे, स्मृतीस्थळं वाचले तर त्यामध्ये मिळतो की भगवद्गीतेमध्ये जे 18 अध्याय आहे, श्रीकृष्णाने जे अर्जुनाला सांगितलेलं आहे त्यामध्ये पण जीवनाचा अर्थ कळतो, जीवनाचा बोध कळतो, आपण जीवन कसं जगायला पाहिजे, जीवनामध्ये आल्यानंतर आपण लोकांशी आपला व्यवहार कसा असला पाहिजे, जे जे जीव आपल्या संपर्कात येतील त्यांच्याशी आपला व्यवहार कसा असायला पाहिजे, हे सर्व त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील, वाचायला मिळतील. ते आपण वाचायला पाहिजे, आत्मसात करायला पाहिजे आणि त्या पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न पण केला पाहिजे. परंतु नेमकं होते कसं, आपल्याला थोडंफार माहीत असतं, एकतर आपल्याला त्याचा कंटाळा येतो, वाचन आपल्याला नकोच आहे, किंवा कोणाकडून काहीतरी ऐकतो, कधी कधी महानुभाव पंथाकडून काही गोष्टी लादल्या गेल्या आहेत त्या आपण स्वीकारल्या आहे, त्याचा आपण स्पष्टीकरणच घेतलेलं नाही. एखादी साधू संत जर आपल्याकडे आले, बाबा एखाद्याला उपदेश दिला, उपदेश दिल्यानंतर आपले पाची नामं सांगून त्याला कानामध्ये फुंकून त्याला एक गाठी स्मरणाला देतो आणि त्याला सांगतो की बाबा तू आता उपदेश घेतलेला आहे, आता ही गाठी घ्यायची, रोज सकाळ संध्याकाळी 5 वेळा गाठी करायची. स्वामी आपले विशेष आहे, जे वंदनीय विशेष आहे, त्याची आपण तुम्ही सकाळ संध्याकाळ पूजा करायची, अगरबत्ती लावायची, सेवना करायची. एक प्राथमिक सुरुवातीला एक धर्माची आवड निर्माण झाली पाहिजे, ओढ निर्माण झाली पाहिजे, धर्माबद्दल त्याची आस्था निर्माण झाली पाहिजे, त्याची तळमळ असली पाहिजे. त्यासाठी हे सुरुवातीला साधू संत लोकांनी सांगितलेले आहे. मी बऱ्यापैकी लोक बघतो ज्यांनी उपदेश घेतला, मग तो सुरुवातीला देवापाशी आपले जे विशेष असतात तिथे बसतो, अगरबत्ती लावतो, अगरबत्ती लावल्यानंतर विशेष घेऊन त्याची शेवना करतो. मग ते शेवना करतो म्हणजे तुम्हाला ईश्वर प्राप्त होतो असं नाही, तुम्हाला भक्तीची आवड निर्माण झाली पाहिजे, त्यासाठी ते केलेला प्रयत्न आहे. बऱ्यापैकी लोक आज 15-20 वर्षे झाले तरी सेवनाच करत आहे हो, त्यामध्ये काहीच बदल नाही. पण त्यानंतर काय करायला पाहिजे हे त्यांनी अभ्यासलं पाहिजे ना, त्यांनी अभ्यास करायला पाहिजे, कुठेतरी विचारायला पाहिजे, बाबांना विचारायला पाहिजे. तर त्याच्यानंतर पुढे काय, तुम्हाला भक्ती एक भाव निर्माणसाठी केलेला तो एक प्रयत्न आहे. आपले जे विशेष आहे हे फक्त वंदनीय आहे, ते देव नाही आहे. आपल्याला फक्त चक्रधर स्वामींनी सांगितलं इथले गोटे ओटे ज्याच्यासोबत चक्रधर स्वामीचा संबंध आला, स्पर्श झाला आहे, ते फक्त वंदनीय आहे, ते ईश्वर नाही आहे, ते देव नाही आहे. ते फक्त आपण वंदन करू शकतो. त्या ज्या ठिकाणचा जो विशेष असेल त्या ठिकाणी स्वामीचा जो स्पर्श झालेला जो विशेष असेल तो विशेष घेऊन आपण त्याला वंदन करतो आणि त्या ठिकाणची लीळा आठवतो. चक्रधर स्वामींनी जे कृतीपर लीळा केल्या, त्या चक्रधर स्वामींनी जे कृत्य केलेलं आहे, तिथे कार्य केलेलं आहे, ते कसे वागले, त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, हे आपण आठवायचं असते. वारंवार आपण ते आठवायचं आणि त्या आठवून आपण ते वंदन करायचं असते. म्हणजे जर आपण सायंटिफिकली जर विचार केला तर एखादी गोष्ट आपण जर वारंवार विचार करत असते, आपल्या माइंडमध्ये, मेंदूमध्ये सातत्याने ती गोष्ट जर विचार करत असले तर आपलं माइंड तसंच काम करतं आणि आपण त्या पद्धतीने वागू लागतो. म्हणजे तो त्यामागचा दृष्टिकोन तो होता का तुम्ही ते विशेष घ्या, आपल्या कपाळाला लावा, त्याची वंदन करा त्याला आणि ती लीळा आठवा तुम्ही. त्या पद्धतीने कसं होईल, ते विचार आपल्याला आपल्या माइंडमध्ये येतील आणि आपण तसं रिॲक्ट होऊ आणि आपलं माइंड पण तसं काम करतील. आपण जसं चक्रधर स्वामी वागत होते तसं आपण स्वतः चक्रधर स्वामीसारखे वागण्याचा प्रयत्न करू आणि ॲटोमॅटिकली आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होईल. त्याच्या पाठीमागचा तो उद्देश होतो. मग ते जे आपल्या घरची देवपूजा आहे त्याला उपहार दाखवलाच पाहिजे का? उपहार दाखवला किंवा नाही दाखवला काही फरक पडत नाही. उपहार दाखवणे हा फक्त तुमचा भाव आहे. आपल्याला फक्त तिथे भाव निर्माण होतो, तुमची आस्था निर्माण झाली पाहिजे. असं कधी झालं आहे का आपण आता आपले आजोबा, आई वडील, पंजोबा किंवा आता आपण उपहार दाखवत असताना कधी बघितलं का, कधी देव आले खाली, कधी तो भोजन केलं आहे का? नाही केलं आहे. फक्त एक आपल्या घरी आता ते आपण जे वंदन करतो, ईश्वराचं एक प्रतीक आहे आपल्याकडे आणि ते विशेष वंदनीय आहे चक्रधर स्वामींनी सांगितल्याप्रमाणे. त्याप्रमाणे आपण <clears throat> नित्य नियमाप्रमाणे जसं आपलं दैनंदिन जीवन जगत असताना आपण सकाळी उठणे, आंघोळ करणे, चहा नाश्ता करणे, तर हे आपण परमेश्वराला बोधून त्या एक परमेश्वराची एक ती त्यावेळची लीळा आठवून की बाबा तुम्ही बोनेबाईचा पाणीभात स्वीकार केला होता, त्यांचे आंबे गोड केले होते, सुदामाचे पोहे घेतले होते. याप्रमाणे मी जे आजचं जे भोजन तयार केलं हे स्वीकार करा, माझी तर पात्रता नाही आहे, पण याप्रमाणे स्वीकार करा. किंवा हे जे मी तामस वगैरे प्रकारचं जे भोजन आहे याला थोडं भक्तिमय करा, असा त्या पाठीमागचा उद्देश होतो. हा ज्याचा त्याचा प्रत्येक वेगवेगळा भाव आहे, त्याच्या ठिकाणी तो योग्यच आहे. म्हणजे त्या त्या परिस्थितीनुसार तो तो व्यक्ती त्या त्या ठिकाणी योग्य आहे. जो उपहार दाखवतो पण त्याची काय त्याच्या मागचा हेतू असेल तो ज्याचा त्याचा वेगळा असू शकतो, पण खरा तो भाव निर्माण करण्यासाठीच केलेली ती प्रक्रिया आहे. जसं आपण ईश्वराला स्नान देतो, आता ते आपले विशेष आहेत, आपण तसेच ठेवणार का? त्याच्यावर धूळ बसणार, काहीतरी हे असणार, काही ना काही होत असतं. आपण जसं मग त्यांना नान देतो, चंदन लावतो, गंधक लावतो, फुलं वाहतो, ते एक चांगलं मस्त आनंद म्हणजे चांगलं वाटलं पाहिजे, एक प्रसन्न वाटलं पाहिजे. एक आपण जे विशेष आहे त्याला एक चांगल्या प्रकारे आपण देवासारखी सजावट, त्याला डोळे नाक येते बसून आपण एक असं अस्तित्व असल्यासारखं वाटते, असा त्यामागचा उद्देश आहे. असं जरुरी नाही का त्याला नेहमी स्नान दिलं पाहिजे, नेहमी उपहारच केला पाहिजे आणि उपहार नाही केला तर असं होईल तसं होईल, असं काही नाही. वैज्ञानिकदृष्ट्या जर विचार केला तर तुमचा भाव निर्माण होण्यासाठी त्या ईश्वराचं अस्तित्व आहे हे तुम्हाला सातत्याने जाणीव झाली पाहिजे, यासाठी केलेली ती प्रक्रिया आहे. असं जरुरी नाही का तुम्ही उपहार केलाच पाहिजे, ज्याचा त्याचा मानण्याचा तो विषय आहे तो, त्याच्यात आपण जास्ती जाणार नाही.